नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. थंडी चालू झाली की जेवणामध्ये आपण बदल करतच असतो. थंडीमध्ये नॉनव्हेज खाल्लं जातं, कारण नॉनव्हेजमध्ये उष्णता असते आणि थंडीमध्ये शरीराला उष्णता नॉनव्हेजमधून भरपूर मिळत असते. त्यामुळे आज आपण नॉनव्हेजची थाळी इथे बघणार आहे. झणझणीत असा बोंबीलचा रस्सा आणि सुकटची चटणी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. चला पटकनी रेसिपीकडे वळूया. बोंबील घेतलेले, व्यवस्थित बोंबील साफ करून घ्यायचं. सुक्का जो मासा असतो, मच्छी असते, त्याला वास येत असतो. त्यातलं वास निघून जाण्यासाठी किंवा समुद्राची जी रीती असते ती सुद्धा चिटकून बसलेली असते. ते निघण्यासाठी काय करायचं, इथं आपल्याला कोमट पाणी करायचं आणि कोमट पाणी त्यामध्ये घालून आपल्याला पीठ घालायचं. ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ घालून आपल्याला चांगलं चोळून चोळून 3-4 पाण्याने हे धुवून घ्यायचं. त्यानंतर साधं पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आणि परत एकदा चोळून आपल्याला ते निथळून घ्यायचं. ही झाली आपली बोंबील साफ कसं करायचं ही पहिली प्रोसेस. आता मसाल्यामध्ये इथे आपण धने, जिरे घेतलेले, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस, खडा मसाला आणि बेडगी मिरची मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर आलं लसूण, खोबरं, टोमॅटो, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचे दांडे. हा मसाला आपल्याला इथे नॉनव्हेजसाठी आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. कोरडा मसाला आपल्याला वेगळा भाजायचा आहे आणि ओला मसाला म्हणजे कांदा, टोमॅटो आपल्याला वेगळा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण कोरडा मसाला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर ओला मसाला इथे आपण भाजून घेणार आहे. कांदा परतताना आपल्याला आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता एकत्र घालायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घालून कांदा हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर ना मी इथे टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो घातला की त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकनी शिजतो आणि टोमॅटोमधला आंबटपणा जो असतो तो कमी होतो. मसाला थंड करायला ठेवायचा आहे आणि थंड झाला की मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटताना काय करायचं आहे, आपल्याला कोरडा मसाला सगळ्यात पहिला वाटून घ्यायचा, म्हणजे खोबरं आणि बाकीचा जो कोरडा खडा मसाला आपण घेतलेला आहे तो व्यवस्थित बारीक होतो आणि वाटायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, कोरडा मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला ओला मसाला यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित बारीक असं आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचं. वाटण वाटताना शक्यतो पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी घालायचं त्यामध्ये आणि वाटण घट्टसर वाटून घ्यायचं. त्यानंतर वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण इथे चांगला तडका देणार आहे. पळीभर तेल घालायचं आहे. जिरी मोहरी तडतडले की बारीक चिरलेला एक कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे तो घालायचा. हलकासा कांदा आपल्याला इथे परतून द्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे, कांदा लसूण मसाला यामध्ये घालायचा आहे आणि आपला जो घरगुती मसाला बनवलेला असतो नॉनव्हेजसाठी तो मी इथे घालून घेतलेला आहे. मसाला तेलामध्ये अर्धा मिनिटभर हलवून घ्यायचं आणि केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं. बोंबील आपण चांगले निथळून घेतलेले ते सुद्धा मसाल्यामध्ये घालायचं आणि चवीप्रमाणे एक चमच्याभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. व्यवस्थित हलवलं की झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं. बघू शकताय मस्त मसाल्याला तेल सुटलेले, छान असा वास सुटलेला आहे. बोंबील मसाल्यामध्ये शिजलं जातं, त्यामुळे नंतरनं बोंबील आपल्याला जास्त शिजवायला लागत नाही. नंतरनं अंदाजाप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी आता रस्सा जास्त पातळ किंवा जास्त घट्ट अजिबात करायचा नाही. नॉनव्हेजचा रस्सा जो असतो तो मीडियम करायचा आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं रस्सा बारीक गॅसवरती उकळता ठेवायचा. तर छान तरीबार झणझणीत असा आपला इथे सुक्या बोंबीलचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता आपण इथे सुकटची चटणी इथे बनवून घेणार आहे. सुकटची चटणी बनवताना काय करायचं, सुकटमध्ये सुद्धा वास असतो, मीठ चिटकलेलं असतं किंवा समुद्राची रेतीसुद्धा चिटकलेली असते. मग अशा वेळेस काय करायचं, तर सुकट आपल्याला इथे भाजून घ्यायची. ते मी इथे बघू शकता सुकट भाजल्यामुळे सुकटमधलं जे बारीक बारीक कच असते ती खाली पडली गेलेली आहे. नंतर ना काय करायचं आहे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि आपल्याला अगदी 5 मिनिटभर सुकट पाण्यामध्ये तशीच भिजत ठेवायची, म्हणजे सगळी रेती वगैरे खाली पाण्यावरती येते. आणि नंतर ना 2-3 पाण्याने सुकट चांगली आपल्याला इथे धुवून निथळून पिळून घ्यायची. सुकट आपली ही झाली आपली सुकट साफ करण्याची पहिली प्रोसेस. आता आपण छान चटणी इथे बनवून घेणार आहे. तर तेल घातलेले एक पळीभर, एक वाटीभर कांदा बारीक चिरून घालून परतून घ्यायचा. लालसर हलकासा झाला की एक टोमॅटो यामध्ये घातलेला आहे, मीठ घालायचं आणि चांगला टोमॅटो आपला गळेपर्यंत आपल्याला इथे तेलामध्ये शिजवून घ्यायचे. आता मसाल्यामध्ये आपल्याला हळद घालायचं आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे, लाल तिखट आणि आपल्याला इथे घालायचं आहे मिक्स मसाला, कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आणि 1 मिनिटभर आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा. थोडंसं पाणी घालून आपल्याला झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे एक ग्रेव्ही तयार होते. तर छान अशी आपली इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे. नंतर ना यामध्ये सुकट घालायची. सुकट मात्र चांगली पिळून घ्यायची आणि मसाल्यामध्ये घालून चांगली हलवून घ्यायची. हलवल्याच्या नंतर ना अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे सुकट शिजण्यासाठी.
आणि व्यवस्थित असं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला सुकट कोरडी होऊन द्यायची. तर इथे आपलं 10-1 मिनिट झालेले, छान कोरडी झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्हाला सुकटची चटणी ओलसर पाहिजे नसेल तर तुम्ही अशी ठेवू शकता किंवा यापेक्षा कोरडी पाहिजे नसेल तर अजून 5 मिनटं तुम्ही गॅसवरती ठेवू शकता. नंतर हलवून घ्यायची. छान कोरडी झालेली आहे, मस्त कलर आलेला आहे. सुकटची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे भात लावून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं, मीठ चवीप्रमाणे घालायचं आणि कुकरमध्ये अगदी 4-5 शिट्ट्या घ्यायच्या किंवा 3-4 शिट्ट्या घेतल्या तरी भात चांगला मोकळा सुटसुटीत शिजला जातो. नॉनव्हेजचा आपल्या बेत असल्यामुळे इथे मी चपाती नाही करत आहे, तर ज्वारीची भाकरी बनवून घेते. तुम्हाला नॉनव्हेजच्या बेत असेल तर तुम्ही इथे बाजरीची भाकरी बनवू शकता. बाजरीची भाकरी नॉनव्हेजच्या कोणत्याही भाजीबरोबर चांगली लागते. भाकरी चांगली पातळ अशी थापून घ्यायची, म्हणजे भाकरी चांगली अशी कडक कुडूम होते आणि नंतर ना तेल लावायचं. तव्यामध्ये भाकरी घातली की गॅस मिडियम करायचा, म्हणजे भाकरी जास्त काळी होत नाही किंवा तिला डाग पडत नाही. दोन्ही बाजूनी छान भाकरी खरपूस अशी भाजून घ्यायची. मस्त अशी आपली टम फुगलेली पातळ थोडीशी कडक कुडक आपली भाकरी इथे बनवून तयार झालेली. तर आज मस्त अशी बाहेर थंडी पडलेली आहे आणि मस्त असं नॉनव्हेजचा इथे बेत केलेला आहे. नॉनव्हेज थंडी पडली की नॉनव्हेजचे सुक्या मासे जे असतात सुके, त्यांच्या भाज्या खाल्ल्या की अगदी तोंडाची चव वाढते आणि वेगळं काहीतरी खाल्ल्याचं आपल्याला फील येतं. तर अशा पद्धतीने आपण मस्त अशी गरमागरम बोंबीलचा झणझणीत रस्सा, सुकट चटणी, भात, भाकरी आणि तोंडी लावायला कांदा टोमॅटो, तर असा दुपारचा बेत इथे बनवून घेतलेला आहे. आवडला तर लाईक नक्की.